pregnancy राहिल्यानंतर पहिले तीन महिने अतिशय महत्त्वाचे असतात, कारण हाच काळ बाळाच्या वाढीचा पाया ठरतो. नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with doctor Smita Patil. आपल्या बाळाच्या आणि तुमच्या आरोग्यासाठी मी रोज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते आणि विशेष म्हणजे दर मंगळवारी आणि गुरुवारी दुपारी एक वाजता गर्भधारणा आणि बाळाच्या आरोग्याविषयक सखोल माहितीपूर्वक व्हिडिओ मी पोस्ट करत असते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सगळ्यात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. गेल्या भागात आपण गर्भधारणेची प्रक्रिया आणि pregnancy ची सुरुवातीच्या काळातील लक्षणे आणि घ्यावयाची काळजी याबद्दल चर्चा केली. या भागात आपण जाणून घेणार आहोत की pregnancy च्या पहिल्या तीन महिन्यात कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ टाळावेत आणि कोणत्या पदार्थामुळे गर्भविकास हा चांगल्या पद्धतीने होतो. गर्भधारणेची पहिली तीन महिने म्हणजे बाळाच्या वाढीचा पाया, कारण याच काळात बाळाच्या मेंदूचा, हृदयाचा, मज्जासंस्था, पचनसंस्था आणि इतर अवयवांचा विकास होत असतो. यामुळे या काळात आईने घेतलेला आहार हा बाळाच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. तर चला जाणून घेऊया की pregnancy च्या पहिल्या तीन महिन्यात आईने कोणते पदार्थ खावेत. एक, फॉलिक ॲसिड. बाळाच्या मज्जासंस्थेचा विकास होण्यासाठी फॉलिक ॲसिड अतिशय महत्त्वाचे असते. पालक, मूग डाळ, चवळी, संत्री, बीट यांचे सेवन करा. यातून फॉलिक ॲसिड हे मोठ्या प्रमाणात मिळते. दोन, आयर्न. बाळाचा विकास हा योग्य पद्धतीने होण्यासाठी आईचा एच बी चांगला असणे गरजेचे आहे. म्हणूनच अशा वेळेस रक्ताची कमतरता टाळण्यासाठी खजूर, तीळ, राजगिरा, बीट, पालक, गूळ यांचे सेवन करावे. तसेच डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेले आयर्न टॅबलेट्स न चुकता घ्याव्यात. तीन, कॅल्शियम. हाडे मजबूत होण्यासाठी आणि बाळाच्या हाडांची घडण ही चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आहारामध्ये दूध, दही, पनीर, अंजीर आणि तीळ यांचा समावेश करावा. चार, प्रोटीन. बाळाच्या पेशींची निर्मिती करण्यासाठी प्रोटीन हे अतिशय गरजेचे असते. दूध, दही, पनीर, अंडी आणि डाळी यातून प्रोटीन हे मुबलक प्रमाणात मिळते. म्हणूनच अशाच प्रोटीनयुक्त पदार्थांचा आहारामध्ये समावेश करावा. पाच, फायबर आणि पाणी. pregnancy मध्ये कमीत कमी आठ ते दहा ग्लास पाणी पिणे अतिशय गरजेचे आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण धान्य, पालेभाज्या आणि फळं यांचा आहारात समावेश करा, जेणेकरून pregnancy मध्ये उद्भवणारे कॉन्स्टिपेशन टाळण्यास मदत होईल.
सहा. इतर महत्त्वाचे घटक जसे की एक व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी हे बाळाची आणि आईची इम्युनिटी वाढवण्यास मदत करतात. म्हणूनच लिंबू, आवळा आणि संत्री यांचे नियमित सेवन करा. यातून व्हिटॅमिन सी हे मोठ्या प्रमाणात मिळते. दोन. ओमेगा थ्री आणि फॅटी ॲसिड. बाळाच्या मेंदूचा विकास हा चांगल्या पद्धतीने होण्यासाठी ओमेगा थ्री आणि फॅटी ॲसिड हे महत्त्वपूर्ण असतात. म्हणूनच अळशी आणि अक्रोड यांचे सेवन करा. यातून फॅटी ॲसिड आणि ओमेगा थ्री हे मोठ्या प्रमाणात मिळते. तीन. सुकामेवा. बाळाच्या मेंदूचा विकास हा चांगल्या पद्धतीने होण्यासाठी तसेच बाळाची प्रतिकारशक्ती ही वाढवण्यासाठी ड्रायफ्रूट्स हे महत्त्वपूर्ण असतात. म्हणूनच बदाम आणि अक्रोड यांचे नियमित सेवन करा. प्रेग्नन्सीमध्ये कोणते पदार्थ टाळावेत? चुकीचा आहार बाळाच्या आरोग्यावर वाईट परिणाम करू शकतो. म्हणूनच या पुढील गोष्टी खाणं टाळाव्यात. एक. पपई आणि अननस. कच्ची पपई गर्भाशयामध्ये आकुंचन निर्माण करते आणि त्यामुळेच ॲबॉर्शनचा धोका वाढतो. अननसमध्ये ब्रोमेलिन नावाचे एन्झाईम असते, जे की गर्भाशयाच्या विकासात अडथळा निर्माण करू शकतात. म्हणूनच अननस आणि कच्ची पपई खाणे टाळा. दोन. तळलेले आणि मसालेदार पदार्थ खाल्ल्यामुळे ॲसिडिटी आणि अपचन वाढू शकते. त्यामुळे या काळात असे पदार्थ टाळावेत. तीन. कच्चे मांस किंवा अर्ध शिजलेलं अंड. प्रेग्नन्सीमध्ये कच्चे मांस किंवा अर्ध शिजलेलं अंड खाल्ल्याने फूड पॉयझनिंग किंवा पोटाचे इतर इन्फेक्शन होण्याचा धोका असतो. चार. जास्त कॅफिन. प्रेग्नन्सीमध्ये शक्यतो कॉफी किंवा कोल्ड्रिंक्स पिऊ नये. दिवसाला एक कप चहा किंवा कॉफी हे पुरेसे आहे. पाच. धूम्रपान, मद्यपान आणि तंबाखू. प्रेग्नन्सीमध्ये धूम्रपान, मद्यपान किंवा तंबाखू खाल्ल्याने बाळाच्या मेंदूच्या विकासावर परिणाम होऊ शकतो. प्रेग्नन्सीमध्ये सुरुवातीच्या काळात हार्मोनल चेंजेसमुळे काही लक्षणे आढळून येतात. या लक्षणांमुळे स्त्रियांना हा त्रास जाणवतो. हा त्रास कमी करण्यासाठी आपण कोणते घरगुती उपाय करू शकतो? एक. मळमळ आणि उलटी. प्रेग्नन्सीमध्ये पहिल्या तीन महिन्यात मळमळ आणि उलटी होत असल्यास सकाळी अनुशापोटी कोरडे टोस्ट किंवा खारी खा. या काळात आलं घातलेला चहा देखील उपयुक्त ठरतो. दोन. अपचन आणि ॲसिडिटी. प्रेग्नन्सीमध्ये अपचन आणि ॲसिडिटी होऊ नये म्हणून हलका आहार घ्या. मसालेदार पदार्थ टाळा. त्याचप्रमाणे आहार हा एकदम न घेता थोड्या वेळाने थोडं थोडं खा.
तीन, थकवा. pregnancy मध्ये प्रोजेस्ट्रॉन हार्मोनची पातळी वाढते. या वाढलेल्या प्रोजेस्ट्रॉनमुळे थकवा जाणवतो. यावर उपाय म्हणून तुम्ही आपल्या शरीराला विश्रांती द्या, भरपूर झोप घ्या. चार, डोकेदुखी आणि चक्कर येणे. pregnancy मध्ये होणारी मळमळ, अॅसिडिटी किंवा भूक न लागणे यामुळे डोकेदुखी किंवा चक्कर येणे यासारखा त्रास जाणवतो. यावर उपाय म्हणून शरीराला हायड्रेटेड ठेवा, भरपूर पाणी प्या. महत्त्वाचा सल्ला, pregnancy दरम्यान कोणतेही पूरक सप्लिमेंट्स घेण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तुमच्या वजनावर लक्ष ठेवा, ना जास्त वाढू द्या ना घटू द्या. योगा आणि सौम्य व्यायाम तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. मानसिक आरोग्य जपा, यासाठी सकारात्मक विचार आणि मेडिटेशन फायदेशीर ठरते. pregnancy दरम्यान आईचे मानसिक आरोग्य चांगले राहण्यासाठी कुटुंबाचा पाठिंबा असणे अतिशय महत्त्वाचे आहे. तुमचा आहार हा योग्य असेल तर गर्भधारणा ही सुखकर होते आणि बाळ देखील आरोग्यवान आणि सुदृढ जन्माला येते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. pregnancy च्या पहिल्या तीन महिन्यांबद्दल काही शंका असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. पुढील भागात आपण दुसऱ्या तिमाहीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. So stay tune.